नमस्कार, सर्व महिलांना नवरात्र उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. नवरात्र म्हणजे शक्तिदेवीचा जागर, आदिमातेचा उत्सव आता काही दिवसावर आलेला आहे. अश्विन महिन्याच्या शुद्ध प्रतिभेपासून ते शुद्ध दशमीपर्यंत अर्थात दसऱ्यापर्यंत नवरात्र साजरी केली जाते. नवरात्रीच्या पावन दिवसात माता दुर्गेचा नवी नऊ विविध रूपांची भक्तिभावाने पूजा करतात. मातेचा आशीर्वाद मिळवण्यासाठी नऊ दिवस व्रत केलं जातं. नवरात्रीचं व्रत करताना काही खास नियम पाळणे गरजेचे आहे. चला जाणून घेऊयात नवरात्रीत काय करावे आणि काय टाळावे. पहिला नियम, जमिनीवर झोपणे. नवरात्रीचे उपवास करणाऱ्या भाविकांनी नऊ दिवस बिछाण्यावर झोपणे टाळावे. तुम्हाला श्रद्धा भक्तिभावाने व्रत करायचे असेल तर नवरात्रीच्या काळात जमिनीवर झोपावे. नियम दुसरा, सात्विक आहार घेणे. नवरात्रीत केवळ शुद्ध आणि सात्विक अन्नाचे सेवन करावे. यावेळी कांदा, लसूण, मांसाहार, मद्य, जंक फूड असे तामसिक पदार्थाचे सेवन टाळावे व भरपूर वेळ जेवणेही सुद्धा टाळावे. प्रमाणात ठरलेल्या वेळेप्रमाणे आहार घ्यावा. तिसरा, महिलांचा सन्मान करणे. नवरात्रीच्या कोणत्याही महिलेला महिलेचा अनादर करू नये. मग ती आई असो, बहीण असो, पत्नी किंवा इतर कोणतीही महिला असो, सर्व स्त्रियांशी आदराने वागा आणि त्यांच्याशी बोलताना कटू शब्दांचा वापर करू नये. नियम चौथा, केस आणि नखे न कापणे. नवरात्रीत विशेषतः जे लोक उपवास करतात त्यांनी केस आणि नखं कापणं टाळावे. असे केल्यास माता दुर्गा नाराज होऊ शकते असे म्हणतात. नियम पाचवा, सत्य बोलणे आणि संयम पाळणे. नवरात्रीच्या पवित्र दिवसात खोटे बोलू नये, कोणालाही शिवीगाळ करू नये, नेहमी खरे बोलावे, सर्वांशी आदराने वागावे आणि शक्यतो वादविवादापासून दूर राहावे. राग, चिडचिड कमी करावी. अशा प्रकारे काही नियम आहेत, ते तुम्ही पाळणे गरजेचे आहे. व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.